राज्य सरकारकडून दरवर्षी देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची घोषणा आज करण्यात आली. देशातील नामवंत शिल्पकार राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आज वीस मार्च रोजी विधानसभेमध्ये या पुरस्कारासंदर्भात घोषणा केली. महाराष्ट्र भूषण हा राज्याचा सर्वात सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो आणि तो दरवर्षी महाराष्ट्र शासनामार्फत दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप पंचवीस लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह आणि शॉल असं आहे. गुजरातमधील ज्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची जगभर चर्चा झाली, तो पुतळा ज्यांनी घडवला ते व्यक्तिमत्व आहेत राम सुतार. तसेच त्यांनी आतापर्यंत अनेक ऐतिहासिक पुतळे आणि मूर्ती देखील उभारलेल्या आहेत. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्या संदर्भातील जी माहिती आहे आणि नेमके मुळात राम सुतार हे आहेत कोण, त्यांचा जीवन प्रवास कसा आहे, राम सुतार हे शिल्पकार कसे बनले, या संदर्भातली संपूर्ण स्टोरी या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राम सुतार हे मूळचे धुळे जिल्ह्यातील आहेत. त्यांनी आपल्या शाळेसाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधींचा पुतळा बनवला. राम सुतार यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बॉडी बिल्डरचा एक पुतळा देखील बनवला होता. त्यावेळचे त्यांचे सर जोशी सरांनी त्यांना मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिक्षण घेण्याविषयी सुचवले आणि त्याशिवाय त्यांची राहण्याची, उदरनिर्वाहाची सोय देखील करून दिली. त्यावेळेस त्यांनी सुवर्ण पदके देखील मिळवले. मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टमधून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. तेव्हापासून त्यांनी स्वतःला शिल्पकलेसाठी वाहून घेतलेलं आहे. त्यांनी बनवलेल्या अनेक कलाकृती आज भारतात आणि जगभरात देखील कौतुकाचा विषय आहेत. त्यांनी घडवलेल्या महात्मा गांधींच्या अर्ध पुतळ्यापासून सुरू झालेला हा प्रवास स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजेच जगभरातला एक मोठा कौतुकाचा जो पुतळा आहे त्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांचा मुलगा जो एकुलता एक मुलगा आहे अनिल सुतार, हे देखील शिल्पकार आहेत आणि त्यांच्या कामामध्ये ते हातभार लावत असतात. शालेय जीवनामध्ये असताना त्यांना पहिल्यांदा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा फोटो पाहिले होते. तेव्हापासूनच त्यांनी जगभरातील मोठा पुतळा बनवण्याची इच्छा मनाशी उराशी बाळगून होते. गुजरातमधील साधूबेट येथील सरदार सरोवर धरणावर स्टॅच्यू ऑफ युनिटी स्थापित झाल्यानंतर त्यांचं स्वप्न पूर्ण झालंच. पाचशे बावीस फूट उंच असलेला सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा जगातील सर्वात मोठा पुतळा म्हणून मानला जातो. France, America, Italy, Argentina, Russia, England, Germany, Australia, चीन, इजिप्त, पोलंड, दक्षिण आफ्रिका आणि इतर देशांसह अनेक शहरांमध्ये जगभरातील साडेपाचशेहून अधिक शहरांमध्ये त्याची स्थापना करण्यासाठी निवड झालेली आहे. उत्तर प्रदेशातील नोएडा येथे त्यांचा भव्य स्टुडिओ आहे. त्यांच्याकडून शिल्पकला शिकण्यासाठी जगभरातील अनेक कलावंत त्यांच्या स्टुडिओला भेट देत असतात. अनेकांनी त्यांच्या कलाकृतींची तुलना रोडिन आणि मायकल एंजिलो यांच्यासोबत देखील केलेली आपल्याला पाहायला मिळते. आज Ram Sutar art creation private limited आणि Ram Sutar fine art private limited या भव्य शिल्प तयार करणाऱ्या कंपनी म्हणून जगभरात त्यांची ओळख आहे आणि मोठ्या कंपन्यांमध्ये त्यांची गणना देखील आहे.
राम सुतार यांनी चंबळच्या देवीची मूर्ती साकारली होती. ही मूर्ती तत्कालीन पंतप्रधान म्हणजे देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना देखील आवडली होती. त्यानंतर सुतार यांनी संसदेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, महात्मा फुले अशा थोर विभूतींच्या जवळपास सोळा पुतळे त्यांनी बनवलेले आहेत. सध्या भारतात ब- बनवल्या जाणाऱ्या अनेक सर्वात मोठ्या पुतळ्यांची निर्मिती ते करत असतात, ज्यामध्ये अयोध्येत प्रस्तावित असलेले दोनशे एक्कावन्न मीटर उंचीचे भगवान श्रीरामांचे पुतळा देखील यात समावेश आहे. रवींद्रनाथ टागोर यांच्या टोकियो येथील पुतळा देखील राम सुतार यांनीच घडवलेला आहे. फ्रान्स, इटली, अर्जेंटिना आणि इंग्लंड या देशामध्ये साकारलेले अनेक शिल्प राम सुतार यांच्याकडूनच बनवलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या या कला क्षेत्रातील योगदानासाठी सुतार यांना दोन हजार सोळामध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार त्यांना घोषित केलेला आहे.